वैजापूर तालुक्यातील जिरी येथील एका वृद्धेचा जीव घेणाऱ्या बिबट्याला अखेर रेस्क्यू टीमने मंगळवारी दुपारी यशस्वीपणे पकडलं. या कारवाईत रेस्क्यू टीमने बिबट्याला भुलीचं इंजेक्शन देऊन त्याला जेरबंद केलंय, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सोमवारी पहाटे जिरी परिसरात झुमराबाई मांदळे या वृद्धेचा बिबट्याने हल्ला करून जीव घेतल्याची घटना समोर आली होती. या हल्ल्याने संपूर्ण क्षेत्रात भीतीचे वातावरण पसरले होते. ग्रामस्थांच्या दबावामुळे या पार्श्वभूमीवर वन विभाग आणि रेस्क्यू टीमने तातडीने कारवाई सुरू केली. बिबट्याच्या हालचालींचा अभ्यास करून त्याला पकडण्यासाठी विशेष यंत्रणा उभी करण्यात आली होती. सोमवारी दुपारपासून रेस्क्यू टीमने जिरी परिसरात विशेष तांत्रिक साधनांचा वापर करून बिबट्याचा शोध सुरू केला होता. अखेर मंगळवारी दुपारी बिबट्याला शांतपणे पकडण्यासाठी टीमने भुलीचे इंजेक्शनाचा पर्याय निवडला. या प्रक्रियेत स्थानिक नागरिक आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी समन्वयाने काम केले. काही तासांच्या प्रयत्नानंतर बिबट्याला पकडण्यात टीमला आणि नागरिकांना यश आलं. या कारवाई दरम्यान कोणत्याही प्रकारचा धोका टाळण्यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. बिबट्या पकडल्याच्या बातमीने जिरी आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांमध्ये मोठा उत्साह असल्याचं दिसून आलं. यावेळी नागरिकांनी वन विभागाच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलंय. Sanjay Pagare, MCN news, Shivur, Vaijapur.